अभिनेत्री तेजश्री प्रधान व राज हसनाडे यांची प्रमुख भूमिका असलेली प्रेमाची गोष्ट मालिकेत रंगत आली आहे. मुक्ता-सागरच्या लग्नामुळे मालिकेला नवं वळण आलं आहे. सतत टोकाचे वाद होणारे गोखले कोळी कुटुंब या लग्नामुळे एकत्र आले आहे. त्यामुळे सध्या दोन्ही कुटुंबात आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी मुक्ता-सागर यांचा साखरपुडा पार पडला. त्यानंतर मेहंदी समारंभ झाला. सध्या संगीत समारंभ सुरू आहे. या समारंभासाठी खास स्टार प्रवाह परिवारातील सदस्यांनी हजेरी लावली आहे. संगीत सोहळ्याच्या सुरुवातीला अबोली मालिकेतील अबोली आणि लग्नाच्या बेडीमधील मधुराणीने कथ्थक डान्स केला. त्यानंतर मुक्ताच्या बाबांनी तिच्यासाठी गाणं गायलं आणि आई मुक्ताविषयी भरभरून बोलली. यामुळे सर्वजण भावूक झाल्याचं पाहायला मिळाले. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या कालच्या भागात कोळी कुटुंबामुळे चांगलीच रंगत आली. कोळी कुटुंबाने संगीत समारंभ अक्षरशः हायजॅक केला. कोमल, स्वाती, लक्की जबरदस्त डान्स झाला. त्यानंतर सागरच्या आई-वडिलांचा म्हणजेच इंदिरा जयंत यांचा सरप्राईज डान्स पाहायला मिळाला. यावेळी त्यांनी मुक्ताच्या आई-वडिलांसारखा पेहराव करून त्यांची हुबेहूब नक्कल करत डान्स केला, ज्यामुळे संगीत समारंभाला अजूनच मजा आली. आता हळदी संगीत या समारंभानंतर मुक्ता-सागरच्या सप्तपदीचा सोहळा पाहायला मिळणार आहे. सध्या सोशल मीडियावर मुक्ता-सागरचा लग्नातील लूक चांगलाच व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये लग्नासाठी खास सागर कोळी पेहरावात दिसत आहे, तर मुक्ता पिवळ्या रंगाच्या नऊवारी साडीत पाहायला मिळत आहे. नुकताच मुक्ता-सागरने लग्नानिमित्त एका यूट्यूब चॅनलशी संवाद साधला. यावेळी दोघांनी एकमेकांसाठी भन्नाट उखाणे घेतले. सागर मुक्तासाठी उखाणा घेत म्हणाला, नौका घेऊन निघालो दर्याकाठी, मुक्तासोबत लग्न करतोय फक्त सईसाठी. तर मुक्ता सागरसाठी उखाणा घेत म्हणाली, भाजीत भाजी मेथीची, सई माझ्या प्रीतीची. असे ह्या दोघांनी उखाणे घेतलेले आहे आणि हे उखाणे तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा.